ग्रामपंचायत राहणाळ, तालुका भिवंडीतर्फे ग्रामपंचायत कमिटीचा दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ येथे तीन दिवसीय अभ्यास दौरा संपन्न झाला. सरपंच प्रियंका पाटील व उपसरपंच प्रतापशेठ पाटील, सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामविकास अधिकारी गणेश पडवळ, कर्मचारी या दौऱ्यात सहभागी झाले होते. यामध्ये माहिती संशोधन केंद्र, ऑर्गॅनिक शेती, गावातील धुळीचे वाढते प्रमाणावर प्रदूषण नियंत्रणासाठी उपयोगी वृक्ष लागवड याबाबत कृषी विद्यापीठाचे doctor Savardekar sir, doctor Warwadkar sir यांनी सविस्तर माहिती दिली. या अभ्यास दौऱ्यामुळे ग्रामपंचायत सदस्य यांच्या ज्ञानात भर पडेल अशी भावना ग्रामपंचायत सदस्य यांनी यावेळी व्यक्त केली.